जय हो, रामराम, नमस्कार. राज्यभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज, गुड न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, सी सी आयची कापूस खरेदी राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी नव्याने सुरू आणि याचा परिणाम म्हणून राज्यात आता हळूहळू कापसाचे बाजारभाव वाढायला सुरुवात होत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला मिळाला सर्वात जास्त बाजारभाव. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर प्रत्येकाने आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. एकदा कुठे कापूस खरेदी नव्याने सुरू झाली त्याची बातमी देतो. मंठा येथे हमी भावाने कापूस खरेदी केंद्र सुरू. मंठा तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आणि त्यांना बाजारभावातील चढ उतारापासून संरक्षण मिळावे या उद्देशाने मंठा येथे हमी भावाने कापूस खरेदी केंद्राचा शुभारंभ करण्यात आला आहे. गुरुवारी महावीर जिनिंग येथे बाजार समितीचे सभापती ए जे बोराडे यांच्या हस्ते या केंद्राची सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला सी सी आय कापूस खरेदी केंद्रात कापसाचे विधिवत पूजन करण्यात आले. या केंद्रात प्रथम कापूस घेऊन आलेल्या शेतकरी बांधवाचे सभापती बोराडे यांनी सत्कार केला. मित्रांनो, आता मानवतच्या काही पावत्या दाखवतो, पटापट बघा. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत शेतकऱ्याच्या नावासहित सात हजार एकशे पंचेचाळीसची पहिली पावती. पुढची बघा, या शेतकऱ्यांच्या नावासहित आहे सात हजार एकशे पन्नास. पुढची पावती सात हजार एकशे नव्वद रुपये. त्याच्यानंतर अजून एक पुढची पावती बघा, शेतकऱ्याला मिळाला सात हजार तीस रुपयाचा भाव. अजून एक पावती बघा, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला मिळाला सात हजार दोनशे रुपयाचा भाव. अजून एक पुढची पावती बघा, ज्याच्यामध्ये सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्याच्यानंतर पुढची एक पावती बघा, सात हजार दोनशे रुपयाचा भाव. त्यानंतर सात हजार एकशे सत्तर रुपयाचा भाव. त्यानंतर पुढची पावती सात हजार एकशे एक्कावन्नचा भाव. त्यानंतर पुढची पावती अजून बघा, सात हजार एकशे पंचवीस रुपयाचा भाव. त्यानंतर मित्रांनो अजून पुढची एक पावती सात हजार एकशे तीस रुपयाचा भाव. त्यानंतर बघा सात हजार दोनशे रुपयाचा भाव. मित्रांनो, राज्यात राज्यातील कापसाचे बाजारभाव बघूच, त्याचबरोबर आपण इतर ठिकाणचे सुद्धा बाजारभाव एकदा सांगूया. कापूस मध्यम धाग्यासाठी रायचूर सहा हजार चारशे पंचवीस, रायचूर एन एच चौवेचाळीस सात हजार शंभर, सिंधनूर सात हजार, सौदंटी सहा हजार चारशे पंच्याहत्तर, बेलहोंगल सहा हजार सहाशे पंचवीस, धारवाड येथे साडेसहा हजार, कुबीर या ठिकाणी सात हजार चारशे वीस रुपये, भैसा या ठिकाणी सात हजार तीनशे रुपये, सारंगपूर सात हजार चारशे पन्नास, बोध सात हजार दोनशे एकोणपन्नास, निर्मल सात हजार चारशे तेवीस रुपये, येचोदा सात हजार तीनशे अडुसष्ट रुपये. म्हणजे या ठिकाणी सुद्धा कापसाचे बाजारभाव वाढतानाच दिसत आहे. त्यानंतर मंत्रालय सहा हजार सहाशे वीस रुपये, कोसिंगी सात हजार एकशे अडतीस रुपये, कोतल या ठिकाणी सहा हजार सहाशे ऐंशी रुपये, हला हरवी सहा हजार सातशे रुपये, पेड कदुडबर सात हजार त्रेचाळीस रुपये, यम्मीगनूर.
सहा हजार सातशे ऐंशी रुपये. राज्याचा जर विचार केला शेतकरी मित्रांनो तर राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी भाव वाढताना दिसत आहे. बघा, बार्शी टाकळी सगळ्यात जास्त आठ हजार साठ रुपये, चारशे दोन क्विंटल आवक होऊन. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पटापट पुलगाव सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा शेवगाव सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट सात हजार तीनशे पंधरा रुपये. त्यानंतर सिंधी सेलू सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर वरोरा लोकल कापूस सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतर उमरेड लोकल कापूस सहा हजार आठशे सत्तर रुपये. त्यानंतर अकोला बोरगाव म्हणजे लोकल कापूस जास्तीत जास्त सात हजार रुपये. त्यानंतर अकोला लोकल कापूस सात हजार सातशे सदतीस रुपये. त्यानंतर वडवणी सात हजार चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती समुद्रपूर आठ हजार एकशे दहा रुपये. त्यानंतर भद्रावती जास्तीत जास्त सात हजार आठशे सहासष्ट रुपये. किनवट जास्तीत जास्त सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर नंदुरबार जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर अमरावती सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सेलू परभणी खाजगी बाजार आठ हजार एकशे दहा रुपये, सात हजार शंभर रुपये बीडला. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.